आमचे सर्व आमदार साहेब आहेत, त्यांचं वेळोवेळी मार्गदर्शन असते आणि सर्वांनी आपण आम्हाला सहकार्य करावं. आम्ही सुद्धा आपल्याला सर्व प्रकारे सहकार्य करत आहोत. आणि पुन्हा एकदा रमजान ईद निमित्त आणि आपण सर्वांनी रोजे पकडले त्याबद्दल सर्वांचं अभिनंदन आणि सर्वांना शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद अवतर साहेब. यानंतर तालुक्याचे आमदार आदरणीय अतुल शेठ बेनके आपले मनोगत व्यक्त करतील.
उपस्थित मान्यवर, सर्व माझे मुस्लिम बांधव, आपल्याला रमजान ईदच्या मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. तीस दिवसाचे रोजे अत्यंत शांतपणे आपण सर्व बांधवांनी अत्यंत चांगला हा उत्सव साजरा केला. प्रत्येक धर्मामध्ये हा एक महिना उपवासाचा सण आपल्याला पाहायला मिळतो, पण तुमच्याकडून एक गोष्ट शिकण्यासारखी आहे. तुमच्या ह्या पवित्र या रमजान महिन्यामध्ये रोजे पाळत असताना आपण सर्वजण आपल्या वर्षाच्या उत्पन्नातून गरीब कुटुंबाला मदत करण्यासाठी जकातेच्या माध्यमातून जी मदत करतात, तो आदर्श प्रत्येक धर्माने तुमच्याकडून घेण्यासारखा आहे. एक वैशिष्ट्य तुमच्या समाजाचं मला इथं पाहायला मिळतं. मी मुस्लिम समाज हा जुन्नर तालुक्यामधला आहे. तिथे जे जी मला मदत करता येईल ती मदत करण्याच्या माध्यमातून मी प्रयत्नशील करत करतच आहे. त्याची जमीर भाईंनी इथं उल्लेख केला. पण मी जेव्हा निवडून गेलो तेव्हाही माझा जो शब्द होता आजही आहे आणि पुढेही आहे. आणि ती शिकवण आम्हाला वल्लभशेठ बेनके साहेबांची आहे की तुमच्या सगळ्यांच्या सुरक्षेसाठी मी कटिबद्ध आहे. राजकारण, सियासत ऊपर कुछ भी हो, पर जिधर तुम सब लोग हैं, तुम्हारे आगे अतुल बेनके खड़ा है. इतना मैं आपको सबको बोलता हूँ. आपको रमजान ईद के बहुत बहुत मुबारक. धन्यवाद.
धन्यवाद अतुल शेठ. यानंतर अ, हाँ, मौलाना साहब से गुजारिश है और जाते जाते एक शेर अतुल शेठ के, अ, मैं अतुल शेठ के वास्ते, दिल से जो बात निकलती है असर रखती है, दिल से जो बात निकलती है असर रखती है, पर नहीं ताकते परवाज मगर रखती है, कुदसी उल असल है रिफत पे गुजर रखती है, खाक से उठती है गर्दू पे गुजर रखती है, इश्क था फितना गरो सरकशो चालाक मेरा, आसमां चीर गया नाला बेबाक मेरा, अक्ल है तेरी सिपर इश्क है शमशीर तेरी, तेरे दरखेज खिलाफत जहांगीर तेरी, मासी अल्लाह के हर आँख से तकबीर है तेरी, तो मुसलमान है ये तकबीर से तकदीर है तेरी, भाई की मोहम्मद से वफा तूने तो हम तेरे हैं, ये जहां चीज क्या है लौहो कलम तेरे हैं. वाखिर दावाना अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन. अस्सलाम वालेकुम.